अ, मित्रांनो, आज या पिसर्वे पाटीमध्ये एक असा बैल आलाय ज्या बैलाने आता या मुंबई सीझन मध्ये नाव केलंय आपला आणि खूप कमी लोकांना माहित आहे बैल, पण जो बैल पळतोय ना त्याच्या पळण्याच्या जोरावर आपलं नाव करतोय. समोरच अ, बैलाचे मालक आहेत रणजित शेठ म्हात्रे सोनारपाडा. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, पाखऱ्याबद्दल माहिती द्या ना, मुंबईला कधी आला नाही आपल्या?
पाखऱ्याबद्दल माहिती म्हणजे पाखऱ्या हा आमचा योगेश शेठ सिन्नर यांनी आम्हाला लय फोर्स केला का शेठ मी गाडी उतरवतो, ती गाडी आपल्या शंभूमध्ये पळवा, कारण की शंभू आणि पाखऱ्या ही गाडी तिकडे पळत होती नाशिक सिन्नरमध्ये. तर शेठनी पाटगावच्या अड्ड्यात गाडी आम्ही उतरवली. त्या दिवशी आम्हाला पाखऱ्या दोन वेळा आम्ही पळवला पाखऱ्याला. एकदा गाडी समोरची मांडली नाही तर गाडी अशीच सोडली, पण दुसऱ्या वेळी पण पाखऱ्याने तिथं गुलाल चांगल्यापैकी घेतला. त्याच्यानंतर मग आमचा ड्रायव्हर गणपत आणि आवी आम्ही सर्वजण बसून विचार केला, एक बैल घरी घरी आणला, आमच्या बैलाची आरती वगैरे केली. त्याच्यानंतर अं, एक योगेश शेठचा विषय होता का शेठ बैल घ्यायचा म्हणजे आपल्याच घरी ठेवायचा, असा विषय झाला. तर त्याचा मालक मेन होता विकास हारणे बघून, तर त्याचा पण एक मनातली इच्छा आली का तो घरी आला आमच्या बसला तर शेठ बोलतो बैल देईन तर तुम्हाला देईन, ना तर बैल अख्ख्या सीझनवर तुम्ही हाकला. त्याच्यानंतर मग आम्ही बैलाचा व्यवहार अं, रविवारी गेलो त्यांच्या इकडे सिन्नरला. घोडा बैलाची आत हा पब्लिकचा घोड्या बैलाचा बादशाह आहे, घोड्यात गाडी आजपर्यंत त्याची पब्लिकनी पडली नाही. आणि मग तेव्हा सिन्नरला आम्ही गेलो खोपडी फाटीत, तेव्हा पण दोन्ही साईडून शंभू आणि भुते या शंभू आणि पाखरे दोन्ही गाड्या झाल्या आमच्या घोड्या बैलात. मग आम्ही रात्री साधारण का माझे काका होते, देवा होता, त्याच्यानंतर आम्ही साधारण अं, नऊ साडेनऊ ला रात्री व्यवहार दहा वाजता आसपास व्यवहार अं, झाला आमचा. व्यवहार झाल्यानंतर मग आम्ही बैल नंतर नियोजन केला का बैल घरी आणायचा. ग- बैल घरी तर कुठल्या अड्ड्यात आपण उतरवला, पाटगावच्या अड्ड्यात. पाटगावच्या अड्ड्यात बैल उतरवला तेव्हा उंबारलीचा तो महाराष्ट्र केसरी बैल आहे वजीर, त्या बैलात माझा बैल पडला, तेव्हा पण गाडी झाली.
वजीर.
पण त्या बैलाला मला पिंटू शेटनी बैल दिला, त्याचेही धन्यवाद मानतो, कारण की तो पण बैल मुंबईचा कमी नाहीये. त्याच्यानंतर मग आम्ही बैल उतरवला तर अं, रीटघरच्या पाठीत तर तेव्हा पाऊस झाला. पाऊस झाला तर बैल वरती पाठवली आम्ही. वरती पाठवल्यानंतर मग आम्ही वापस याच फाटीत अं, पिसारेच्या फाटीत लक्षा चिंचिवलीचा, तो पण मुंबईचा बादशाच आहे, त्या बैलाच्या सोबत आमची गाडी झाली. बिंजोरला नाव दिलं आम्ही, आम्हाला जोर झाली समोरची गाडी, ती पण गाडी चांगलीच पळत होती. आणि मग त्याच्यानंतर आमची गाडी खूप अंतरात गुलालात घेतला गुलाल. तिथपासून बैल म्हणजे आम्हाला वाटलं की आमचा पाखऱ्या ह्यो मुंबई गाजवणार.
आणि खरेदीविषयी सांगा ना, कसं काय म्हणजे काय रक-
खरेदी विषयी याची तर खरेदी सांगितली तर लोकांना सर्वांना असं वाटतंय विचार करण्यासारखं आहे. हा बैल घेतला आम्ही पंधरा लाख एक्कावन्न हजाराला, आणि कोणाला ऑब्जेक्शन असेल तर बैल माझा आहे, मालक समोर आहेत, त्यांना विचारा बैल कितीला दिलाय.
अ, आता भरपूर साऱ्या लढती, मागे एक गाडी पडली पण त्याची, पण अ, त्या लढतीमध्ये पण त्याची चर्चा झाली, कारण एक आटीटाटीची लढत लोकांना पाहायला मिळाली, कारण अ, खूप मोठी गाडी आज समोरून होती, त्या गाडीला फाईट करतोय तो आपला बैल नक्कीच चर्चेत असणार आहे या सीझनला. आता पुढचं नियोजन कसं काय असणार आहे त्याचं?
आता पुढचं नियोजन पण चांगलंच आहे. आम्हाला गाडी तरी टाकली, ती पण गाडी खूप मोठी आहे आणि आमच्या बैलापेक्षा तरी ती गाडी खूप मोठी आहे. भुं- भुंगा आणि महबूब आठ हजार एक, ती गाडी पण काही कमी नाहीये. त्या बैलांविषयी बोलला तर अख्खा महाराष्ट्र गाजवलेली बैल आहेत. आमचा बैल त्यांच्या लेवलला नाहीये आतापर्यंत. अर्जित होतच राहते. त्या बैलांनाही धन्यवाद देतो, कारण की ती बैल मुंबईची भाषाच आहेत आणि खेळ आहे, खेळात अर्जित होणारच.
अं, पण मला वाटतं या सीझनला आपलं नाव पण एक नंबर मध्ये दिसणार आहे आम्हाला. पाखऱ्याच्या मध्ये ती धमक आहे.
पाखऱ्याची धमक आहेच म्हणूनच पाखऱ्या उतरवल्या आणि शंभर टक्के, कारण की मुंबईला तेवढी टोपची बैल आहेत तेवढी पाखऱ्यासाठी फोन येतात कस दादा बैल द्या बैल द्या. आणि शंभू आहे माझा, शंभू पण त्याच लेवलचा. आता शंभू कसा मोठ्या बैलात पडला नाही मगून कोणाला दिसला नाही. आता तेव्हा शंभूची मोठी गाडी होईल तेव्हा शंभू पण नजर देईल.
अं, सोनारपाड्याचं नाव ना आधी मला वाटतं सोन्या आणि पन सोन्या पन्नास पन्नास यांनी ठेवला, त्याच्यानंतर वरदान. मला वाटतं आता त्याच्या पाठीपाठी सोन्या सोनारपाड्याचं नाव आता पाखऱ्या पण ठेवणार आहे आपला.
पाखऱ्या तर नक्कीच ठेवेल. आणि सोनारपाड्याचं नाव ह्यो माझ्या राजबैलांनी पण केलेलं आहे. झुंजीमध्ये असा मुंबईचा बादशाह होऊन गेलाय का मला झुंजीमध्ये महाराष्ट्रात जोर नव्हता होत, असा माझा राजबैल झुंजीचा होता. त्याच्यानंतर माझ्या घरी माझा सोने आहे, कालीचरण आहे, पिंटे आहे, वापस माझ्या नितलाच्या मामाची दोन्ही बैल आहेत, ती पण बैल टोपलात पलत होती. तेव्हा पण गाडी आमची, आम्ही बिंजोरला खेळलोय पण एवढा नाही का स्वतःच्या बैलांनी खेळलोय. आम्ही जास्त करून पैरे घेत नव्हतो, स्वतःचीच बैल आणि टोटल बारा बैल आहेत आमची.
बारा बैल आहेत. आणि आपल्या ड्रायव्हर विषयी सांगा ना, कारण
ड्रायव्हर तर बोलायचं तर त्यांचे धन्यवादच मानायचे ड्रायव्हरांचे, कारण की ड्रायव्हर हे ते ड्रायव्हर नाही बैलच त्यांचे. गणपतचं झाला, आवी झाला, वापस विशाल झाला, ही ड्रायव्हर म्हणजे ती बैलाला दहा हप्त्यातून नसेल चारा तरी आवी ड्रायव्हर स्वतः रिक्षा घेऊन चारा घेऊन येते. आणि गणपत तर विशेष सोडून द्या, कारण की गणपतचाच बैल आहे तो, ड्रायव्हर नाही त्यांचाच बैल आहे. त्यांच्यानंतर ड्रायव्हरांचे बोलायचे तर कुठली गाडी आमची निघली तर ड्रायव्हर गाडी सोडत नाही, गाडी घेऊन जातील, चला गाडी आपली हाकलून घेऊ पहिला, असे ड्रायव्हरांचे उपकार आहेत माझ्यावर.
अं, जसं नाव झालंय ना काही मैदानामध्ये बघतोय सोनारपाड्याचा पाखरे आला तर काय आज पण एखादी मोठी लढत आपल्याला पाहायला
शंभर टक्के बघायला भेटणार, पब्लिक खुश होणार पाखऱ्यावर, हे शंभर टक्के. आणि पिसारे मैदानवाल्यांना पण धन्यवाद देतो का माझा बैल तुमच्या पाठीत पळणार आहे आज, फक्त सहकार्य एवढाच करा का ग्रामस्थ मंडळाला का शरद शर्ती सारखी व्हावा, भांडण वगैरे नाही व्हावा.
बरोबर आहे, कारण अं, ज्या लढती होतात ना त्या आपल्या मैत्रीपूर्ण लढती होतात. आणि तुम्ही गाडा मालक आहात, अं, मला पण खूप आवडतंय की आज तुम्ही जरी विरोधात पळालं तर उद्या पैऱ्यामध्ये पण दिसतात.
हो शंभर टक्के.
आणि पैऱ्यांच्या मागण्या आता कशा काय पुढे राहणार आहात तुम्ही?
पैरांच्या मागण्या तर भरपूर आहेत, पण आमचा पण असा विषय आहे, आता देव आहे कंपल्सरी बैलाचा देखभाल करते, आव्या मामा आहे, आवी ड्रायव्हर आहे, गणपत आहे, पण आमचा विषय असा आहे ती गाडी पलते आपण नजरेने बघू मग देऊ. आणि पैऱ्याला बैल आम्ही कोणाला नाही नाही बोलत, पैऱ्याला बैल शंभर टक्के सर्वांना देणार, पण आमच्या बैलाच्या लेवलला बैल असेल तर बैल शंभर टक्के सर्वांना भेटणार.
नक्कीच चालेल. आजचा मैदान अं, मी तर माझ्या चॅनलवर शुभेच्छा देतो पाखऱ्या गाजवावा, कारण मागच्या पिसर्वे पाठीमध्ये पण पाखऱ्याचा एक गुलाल झालेला आहे, तुम्ही आता मागाशी सांगितलं.
हो
पण आज रीतसर मैदान आपल्या ठाणा रायगडचा हा पहिलाच मैदान आहे आणि लवकर लवकर गाडी करण्याचा प्रयत्न करा, कारण जे करून प्रेक्षकांना ज्या गाड्या राहतात ना नंतर त्या पाहायला मिळत नाही. पण अं, आपण एक गाडा मालक असताना लवकर गाडी करण्याचा प्रयत्न करा.
चालेल, धन्यवाद.
आवी शेठ, आता तू काय सांगशील? आता पाखरे आता तुम्ही मला वाटतं दोन ते तीन चार वेळा पलवलेला आहे, कसा पळायला आहे पाखरे?
पाखरे जेव्हा फर्स्ट टाइम पाडगावच्या पाठीत पळालेली गाडी दोन दोन वेळा, तेव्हा मी नव्हतो त्या मैदानात, मी दुसऱ्या मैदानात होतो. मला तिकडं बऱ्याच जणांच्या कॉल आला का शेटनी बैल उतरले, गाडी चांगली पळत होती.
तेव्हा नंतर दुसऱ्या मैदानात बघितली मी स्वतःहून गाडी पालताना, चांगला पलत चांगला पलत होता बैल.
चांगला पळतोय, काल खालून स्पीड पण त्याच लेवल.
कारण एक सुट्टी बिट्टीचा काय नाही, मेन विषय असा आहे का गाडी हालायचं थोडा पण भीती नाही. शंभू पण एव याच्यात एवढं टाईट पलतोय, एवढी गाडी टाईट पलते.
तू काय म्हणशील पाखऱ्याविषयी, या सीझनला कसा करायला?
पाखरे नक्कीच नाव करेल आपला ना, अजून याच्या पुढे चांगला पळेल ना, आम्ही बी चांगलाच पळवायचा प्रयत्न करू.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. तुम्ही काय बोलाल पाखऱ्याविषयी आणि आज शेटला तुम्ही बैल दिले, कसं काय तुमचा व्यवहार झाला तो सांगा ना.
आमचा व्यवहार म्हणजे मैत्रीपूर्ण व्यवहार झालेला आहे आमचा. आज शेठच्या नावावरती आम्ही भिवंडीला दोन अड्डे केले. घरचीच गाडी पळाली शंभू आणि पाखऱ्या. त्याच्यानंतर शेठला बोललो का एवढं बैल आपल्या घरी राहू द्या, नंबरात राहील म्हणून. पण शेठनं पण तो विचार करून हे केलेलं आहे. आणि आजपासून म्हणजे जे बैल पाहते आज हे मैत्रीपूर्ण द- घरातल्या घरात व्यवहार आहे आमच्यावाले, पण एक नंबर मध्येच पळतील.
नक्कीच ना, कारण आज शेटचा व्यवहार पण खूप चांगला आहे म्हणून तुम्ही त्यांना बैल देताय.
हो, काही विषय नाही.
अं, तुम्ही स्वतः पण आज इथं हजर आहात, अं, पाखऱ्याच्या लढती पाहायला मुंबईला तुम्ही स्वतः आलेलात, काय सांगाल?
हो, आता शर्यत आहे, आनंद आहे.
हवी बोलतो.
बैल एक नंबर मध्ये पळतो तो बघायची इच्छा होती. चला चला.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
हो, चालेल.